चला तर आज आपल्याला वडे करायचे आणि डाळ आणि हरभरे डाळ आणि मुगाची डाळ भिजू घातली होती आपण आठ साडेआठला. आणि हे पहा मी याच्यात एक किलो डाळ आहे दोन्ही मिक्स. तर मुगाची डाळ जरा टाकली ना एकदम ठिसूळ होते वडे. आणि हे सकाळीच आठ साडेआठला मी भिजू घातले होते. तर आता वाजलेले अकरा आणि आता उन्हाळा बी लागलेला आहे, त्याच्यामुळे काही काम नाही, म्हणलं चला काहीतरी करू आपण. तर आज आम्हाला वडे करायचे आणि या दोन्ही डाळी घेतल्या, त्या हरभरे डाळ आणि मुगाची डाळ. हे बघा मी पातेल्यामध्ये पण भिजू घातलेली आहे आणि दोन्ही अर्धा अर्धा किलो टाकली ती. मुगाची डाळ जर टाकली ना तर वडे एकदम ठिसूळ होते. आणि पाण्यामध्ये भिजू घालायला होती आणि दोन तीन तास भिजू घालायला होती. मग दोन तीन तास झालेली बी, आता अकरा वाजलेले आणि हे पाणी काढून घ्यायचंय आपल्याला. आणि याचा मसाला पोहू आता आपण, मसाला काढायचा आहे. तर आपल्याला आता वड्यासाठी लागत आहे मिरच्या. तर ह्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे आपण, लसूण घेतलेला आहे किती मोठा लसूण, मिरच्या, जिरे आणि ही कोथिंबीर घेतलेली आहे. पहा आता आम्ही कांदे लावले दिवाळीच्या टायमाला, तर कांद्याच्या वावरात आम्ही कोथिंबीर टाकली होती. तर ती कोथिंबीर एकदम मस्त होती, हिरवी हिरवीगार. तर आम्ही अशी म्हणजे निसून ठेवली होती बरणीमध्ये. आता ती पहा किती मस्त हिरवी हिरवीगार आणि वडे टाकायला भारी लागते. कोथिंबीर जर टाकली तर वडे बी भारी दिसते आणि खायला बी चवदार लागते. तर आपण आता हे मसाला घेतलेला आहे, आता हे मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. चला तर आता आपल्याला वड्यासाठी चवीनुसार मीठ पण घ्यायचे आहे. आणि आता मी एक किलो डाळ आहे, तर एक किलो डाळीसाठी चार चमचे मीठ घेऊन राहिले आणि चार चमचे मीठ घेतलेलं आहे. आणि आता ऊन बिले पडलेलं आहे, आता आपल्याला तर पाट्यावरच वाटायचं पण ऊन बिले पडलेलं आहे आणि पटकन वडे तोडावं लागणार आहे, त्याच्यामुळे मी आता मिक्सर मध्ये काढून घेऊन राहिले.
अजून नाही तर बसून पाहिजे.
चला आता हे मिक्सर मधून काढायचं आहे मसाला आणि मिरच्या, लसूण, जिरे टाकून घेऊन राहिले मी त्याच्यामध्ये. आणि एकदम बारीक मसाला काढायचा आहे आपल्याला याचा. चला तर आता मी मिक्सर मधून मस मसाला आणि थोडी डाळ टाकली त्याच्यामध्ये काढलेली आहे. आणि हे पहा आता हे असे झालेले. आणि डाळ बी आपल्याला अशीच काढून घ्यायची सगळी मिक्सर मधून. तेव्हा मी आता याच्यामध्ये थोडी थोडी डाळ टाकू राहिले आणि ती आपल्याला मिक्सर मधून काढून घ्यायची आहे. चला आता मी डाळ बी काढून घेतलेली आहे मिक्सर मधून आणि पहा ही किती मस्तपैकी झालेली आहे. आणि सगळी डाळ अशीच काढून घ्यायची आहे.
तर आता आपण या मसाल्यातच डाळ टाकून घेऊ राहिलो आणि काढायला मग सोपं जाईल आपल्याला. आणि आता सगळी डाळ काढून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्येच टाकायची एकत्र आणि काढायला पण मस्तपैकी जाईल आपल्याला. चला तर आता आपण सगळी डाळ काढून घेऊ मिक्सरमधून. चला तर आता आपलं सगळं काढून बी झालेलं आहे. आणि हे बघा आपण आता एकदम ठोसर काढलेलं आहे. तो वाटलं मिक्सरमधून काढलं मग एकदम बारीक बारीक नाही काढायला त्याला, वड्यासाठी एकदम ठोसर काढावं लागतं. नाही पहा आता सगळं झालेलं आहे आपलं काढून. चला तर आता आपलं मिक्सरमधून काढून झालेलं आहे आणि आपल्याला आता हे सगळं एकत्र काढून घ्यायचंय. आणि एवढं मीठ घेतलं होतं आपण चार चमचे, ते आता त्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि कोथिंबीर घेतली ती आपल्याला ती कोथिंबीर पण टाकून द्यायची सगळी. बरं पहा आता आपण कोथिंबीर आणि मीठ टाकलेलं आहे, ते सगळं एकत्र घालून घ्यायचंय आपल्याला. हे पहा आता किती मस्त होईल वड्याचं. चला तर आता आपण हे मस्तपैकी काढून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला जायचंय बाहेर वडे तोडण्यासाठी. चला तर आता आम्ही आता वडे तोडायला लागलेलो आहे. आणि कोणी कोणी ना हे साडीवर पण टाकीत आणि एक कॅरी बॅगवर पण टाकीत. तर आता आम्ही साडीवरच टाकू राहिलो वडे. आणि मम्मी आणि मी आम्ही दोघीच जणी आज ते गेलेलो आहे गावाला. तेव्हा आता आम्ही कसं बारीक बारीक वडे तोडू राहिलो बघा. आणि आपल्याला एवढे वडे तोडून घ्यायचे, एकदम बारीक बारीक तोडावं लागते. आणि आज आहे ना उन्हात झालं थोडं, आता लई ऊन पडलेलं आहे आणि आता आम्ही घरावरती आलेलो आहे वडे तोडण्यासाठी. आणि हे वडे तोडू राहिलो आम्ही आता.
कोणी कोणी कळण्याची तोडीत, कोणी कोणी डाळ भिजू घालत. आपण आता डाळीचीच भिजू घातली, मुगाची आणि हरभऱ्याची.
हा आपण आता दोन्ही मिक्स डाळ भिजू घातलेली आहे.
हा,
आणि पहिले मात्र बायक करत होत तसं.
करीत होत्या तशा. आता डाळीचंच करावं लागते. लय झालं गेल्या.
तर आता तुम्हाला वाटत असं नाही वडे कशासाठी करू राहिलो आपण, तर वड्याची काळी भाजी बी होती, पिवळी भाजी बी होती आणि कोरडा वडा बी होतो कांदे ते टाकून. आणि कोणी कोणी ना नुसतं त्याला तर त्याच्यात तळून घेतं, त्याला जर तळून घेतलं ना एकदम मस्त राहते कुरकुरीत.
हे वडे तोडायला आहे ना तर जवळपास एक तास जाणार आहे. आत्ताशी थोडेच झालेले. आणि चला तर आता आम्ही वडे तोडून राहिलो. आणि मी तुम्हाला मसाला काढायच्या टायमाला सांगितलं होतं की आता उन्हाळा लागलेला आहे आणि उन्हाळा लागल्याच्या नंतर हेच काम राहते, वडा वडे पापड्या कुरड्या ते हेच करावं लागतं. आणि वडे ना तर उन्हाळ्यात तोडले जाते आणि वर्षातून एकदाच तोडतो आपण हे वडे. तर मग म्हणजे भाजी ते करायला चालू राहते, ते वर्षातून एकदाच तोडावं लागते. भाजी खायला मस्त लागते वड्याची. आणि आमच्याकडे याला वडेच म्हणते आणि तुमच्याकडे काय म्हणते ते नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. चला तर आमचा video कसा वाटला तुम्हाला नक्की ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि धन्यवाद.